शेतीमध्ये रोग प्रश्न खूप जटिल आहे आणि त्याला सॉल्व्ह करता करता नाकी नऊ येतात. म्हणून आज आपण ज्यांच्याकडे आलो आहोत ते पेस्ट आणि डिसीज मॅनेजमेंटमध्ये एक्सपर्ट आहेत, स्वतः डॉक्टर हनुमंत भोसले.
मी स्वतः पेस्टिसाइड मॅन्युफॅक्चरर आहे. तो जवळजवळ शहात्तर मॉलिक्युल्स आम्ही आता सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्डला रजिस्टर केलेले आहेत. स्वतः ओन मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करतो आणि शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो चांगल्या क्वालिटीचं मटेरियल. पाच दहा टक्केच्या पुढे गेल्यानंतर परत कीड कंट्रोल करणं फार अवघड जातं.
हम्म.
याच्यावर आम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय. नवीन नवीन मॉलिक्युल फॉर्म्युलेट करून शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतोय. स्वतःचे आमची ओन रिसर्च लॅबोरेटरी आहे. ज्या काही मॉलिक्युलच्या डिझाईन असतील, फॉर्म्युलेशन असतील, एस ओ पी असतील, ते आम्ही स्वतः ओन आमच्या लॅबोरेटरीमध्ये डिझाईन कर करून फॉर्म्युलेशन करत असतो. जर आत्ता मॉलिक्युल स्ट्रॉंग आले तर तो पेस्ट कमी व्हायला पाहिजे होता त्याचा रेशो, उलटा हा मल्टिप्लाय झाला.
हम्म.
एवढं फास्ट कोणाचंच विरघळत नाही. कमीत कमी आठ ते दहा मिनटं लागतात विरघळायला. ही आमची खासियत आहे.
नमस्कार. शेतीमध्ये रोगराई आणि तणाचा प्रश्न खूप जटिल आहे आणि त्याला सॉल्व्ह करता करता नाकी नऊ येतात. म्हणून आज आपण ज्यांच्याकडे आलो आहोत ते पेस्ट आणि डिसीज मॅनेजमेंटमध्ये एक्सपर्ट आहेत, स्वतः डॉक्टर हनुमंत भोसले.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. मी M S C agrochemicals and pest मॅनेजमेंटमध्ये केलं आहे. त्यानंतर पी एच डी रिसर्चमध्ये माझं ॲग्रोकेमिकलमध्ये सिंथेसिस आणि फॉर्म्युलेशनमध्ये झालेलं आहे. फील्ड एक्सपिरियन्स माझा जवळजवळ पंधरा ते वीस वर्षाचा फील्ड एक्सपिरियन्स आहे. शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या असतात प्रॅक्टिकली फील्डवर जाऊन आम्ही सॉल्व्ह करतो.
हम्म.
त्यामध्ये दरवर्षी प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन नवीन रोग रोग दिसतील, कीड कीटक दिसतील, वातावरणाप्रमाणे ज जसे बदल होतात तसे किडींचे प्रकार तुम्हाला दिसतील. आणि बऱ्याचशा किडींना ज्या आता नवीन काही मॉलिक्युल्स आहेत किंवा जुने मॉलिक्युल्स आहेत तर रेजिस्टन्स तयार झालेला आहे. त्यासाठी जनरली आता जर विचार केला तर औषधाची कॉस्ट बघितली, पेस्टिसाइडची कॉस्ट बघितली आणि पेस्ट मॅनेजमेंटचा कन्सेप्ट जर बघितला तर फार शेतकऱ्याला महाग महागात महाग पडतं ते.
हम्म.
हं.
त्यासाठी I P M हा कन्सेप्ट खूप चांगला आहे, इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट. याच्यामध्ये तुम्ही बायोलॉजिकल, मेकॅनिकल, केमिकल आणि ऑर्गॅनिक सगळ्याचं मिक्स प्रॅक्टिसेस तुम्ही यूज करून केलं, खर्च पण कमी होतो आणि कीड पण नियंत्रण नियंत्रणात येते.
हं.
अच्छा.
त्या पद्धतीने आम्ही आता प्रॅक्टिकल फील्ड बेसवर काम करतो. दुसरी गोष्ट, मी स्वतः पेस्टिसाइड मॅन्युफॅक्चरर आहे.
हम्म.
जवळजवळ शहात्तर मॉलिक्युल्स आम्ही आता सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्डला रजिस्टर केलेलं आहे. स्वतः ओन मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करतो आणि शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो चांगल्या पद्धतीने, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल.
हं.
अच्छा.
त्याच्यामध्ये फक्त शेतकऱ्यांचा अवेअरनेस पण खूप महत्वाचं आहे. जसं जसं वातावरण बदलत जाईल तसं तसं पीक पाहणी सुद्धा महत्वाचे आहे, किडीचं ऑब्झर्वेशन सुद्धा महत्वाचं आहे. एक इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल म्हणून एक पॅरामीटर आहे आमच्यामध्ये.
हम्म. हम्म.
एक ठराविक लेवलपर्यंत कीड असेल तर धोकादायक नसते.
हम्म.
हं.
त्यानंतर पुढची जी स्टेप आहे इकॉनॉमिक इंजुरी लेवल. अशा वेळेस तुम्हाला पेस्ट मॅनेजमेंट हा कन्सेप्ट इम्प्लिमेंट करावाच लागतो. एक दोन टक्क्यापर्यंत असेल तर ते नॅचरली तेवढं असतंय, ऍक्सेप्टेबल आहे. पाच दहा टक्केच्या पुढे गेल्यानंतर परत कीड कंट्रोल करणं फार अवघड जातं.
अच्छा.
हं.
याच्यावर आम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय. नवीन नवीन मॉलिक्यूल फॉर्म्युलेट करून शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतोय. त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे. आणि स्वतःचे आमची ओन रिसर्च लॅबोरेटरी आहे. ज्या काही मॉलिक्यूलच्या डिझाईन असतील, फॉर्म्युलेशन असतील, एस ओ पी असतील, ते आम्ही स्वतः ओन आमच्या लॅबोरेटरीमध्ये डिझाईन करून फॉर्म्युलेशन करत असतो.
सर सर मला त्याच्याबद्दलच प्रश्न विचारायचा होता, पेस्ट मॅनेजमेंट बद्दल, की जे शेतकरी मिरचीचं पीक घेतात त्यांना थ्रिप्सचा प्रॉब्लेम फार होतोय, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
थ्रिप्स थ्रिप्स ही एकमेव पेस्ट अशी आहे पार्थिनोजेनेटिकली, म्हणजे without mating of male and female ती
अच्छा.
हं.
रिप्रोड्यूस होत राहते.
हं, हं, हं.
आणि त्याचं जो आपण हे म्हणतो ॲस्टिवेशन किंवा हायबरनेशन, सुप्तावस्था सॉइलमध्ये असते आणि सुटेबल क्लायमॅटिक कंडिशनला ती पेस्ट इमर्ज होत असते.
हम्म.
इमर्ज झाल्यानंतर ठराविक पॉप्युलेशन असताना तुम्ही जर कंट्रोल प्रॅक्टिसेस वापरले ते कंट्रोलमध्ये येते. पण ती पार्थेनोजेनेटिकली रिप्रोड्यूस होत असल्यामुळे त्याचं मल्टिप्लिकेशन रेट फास्ट आहे.
हम्म.
त्यामुळे एकदा ती इकॉनॉमिक इंजुरीच्या लेवलच्या बाहेर गेलं तर जगातला कुठलाही मॉलिक्यूल त्याच्यावर काम करू शकतो. त्यासाठी तुम्हाला इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल तेवढी लक्षात ठेवायला पाहिजे. दोन पाच टक्केपर्यंत इन्फेक्शन इन्फेस्टेशन ते प्लांटवर दिसलं, तुम्ही काही साधे हलके मॉलिक्युल्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा कंट्रोल होऊ शकतो. त्याच्यामध्ये आपण एक जर मॉलिक्युल बघितलं तर लोक प्लेन ॲसिटामाप्राइड देतात. प्लेन प्लेन ॲसिटामाप्राइड मॉलिक्युलचा रेजिस्टन्स तयार झालेला आहे.
हम्म.
आणि आता जे नवीन काही कॉम्बिनेशन आलेले आहेत, acetamiprid one point one percent plus cypermethrin five point five percent, हे जर कॉम्बिनेशन दिलं तर ब्लॅक थ्रिप्स असू द्या, ऑल टाइप्स ऑफ थ्रिप्स असू द्या, कंट्रोलमध्ये येतो. पण ते बिफोर इकॉनॉमिक इंजुरी लेवल तुम्हाला त्याचा स्प्रे घेतला पाहिजे.
क्लायमेटमध्ये जसं क्लायमेट चेंज होत जातं तसं त्याचं मल्टिप्लिकेशन, हायबरनेशन, डिव्हिशन जे काय असेल ते सगळं त्याच्या ऍक्टिव्हिटी चालू राहतात.
वाढत
आणि जगामध्ये एवढे चांगले चांगले मॉलिक्युल थ्रिप्स पहिल्यापेक्षा जास्त झालेले आहे. मॉलिक्युल पहिल्यापेक्षा तर स्ट्रॉंग आले.
हं.
अच्छा.
हं.
मग जर आत्ता मॉलिक्युल स्ट्रॉंग आले तर तो पेस्ट कमी व्हायला पाहिजे होता त्याचा रेशो, उलटा हा
हां.
हं.
मल्टिप्लाय झाला, वाढत गेला. का? शेतकरी हा लक्ष देताना काय करतो की इकॉनॉमिक इंजुरी लेवल क्रॉस झाल्यानंतर तिकडे लक्ष देतो.
हम्म.
हं.
तर शेतकऱ्यांनी तेवढी काळजी घ्यायला पाहिजे की सुरुवातीची जी इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल आहे एक दोन टक्केपर्यंत दिसतो, साधा हलकं जरी कीटकनाशक मारलं तरी सुद्धा कंट्रोल होतो. ज्यावेळेस इकॉनॉमिक इंजुरीच्या लेवल बाहेर जातो, तुम्ही कितीही महागाईचा मॉलिक्युल आणा, डेंग्यू सारखं मॉलिक्युल आहे तर त्याला सुद्धा कंट्रोल होत नाही. ही शेतकऱ्यांनी पहिले लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, पार्थेनोजेनेटिक रिप्रोड्यूस होतं, ह्याला काही गरज नाही मेलची फिमेलची काय गरज नाही.
हम्म.
ह्याला त्या औषधाचा सेन्स आला त्या फिमेलला, त्याला वाटलं आता आपण मरणार आहे, पटकन त्याच्या पिल्लांना जन्म देतो, मरून जातं.
हम्म.
ज्या मॉलिक्युलच्या सेन्समुळं ते पिल्ल जन्माला आलं, त्या मॉलिक्युलला त्यांना ऑटोमॅटिक रेजिस्टन्स तयार होतो.
अच्छा.
लक्षात आलं तुमचं? तर ह्या गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या. एक ठराविक जी भारतामध्ये काही किडे आहेत, हिलिओथिस आहे, स्पोडोप्टेरा आहे, थ्रिप्स एक आहे, ह्या जगातल्या एक तेरा चौदा पेस्टमध्ये टॉपच्या तीन पेस्ट आहे की पटकन ह्याला रेजिस्टन्स तयार होऊन जातो.
हम्म.
हे स्वतःला लगेच त्या मॉलिक्युल प्रमाणे मॉडिफाय करून त्याची लाईफस्टाईल बदलते आणि स्वतःला सर्व्हाइव्ह करतात.
हम्म. हम्म.
शेतकऱ्यांनी एवढीच काळजी घ्यायची थ्रिप्ससाठी, इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल मध्ये असतानाच तुम्ही फवारण्या हलक्या जरी घेतल्या तरी कमी खर्चामध्ये थ्रिप चांगला कंट्रोल होतो.
हं.
जर इकॉनॉमिक इंजुरी लेवल क्रॉस केली, तुम्ही जगातलं कुठलंही भारी औषधांना कंट्रोल होणार नाही. हे एकमेव सत्य आहे, अगदी विद्यापीठाने सुद्धा सायंटिस्ट लोकांनी प्रूव्हन आहे.
वेळीच काळजी काळजी घेतली पाहिजे.
वेळीच काळजी घेतली पाहिजे. असं
सर, अ, तणाचा नाश करण्यासाठी बाजारामध्ये अनेक तणनाशके वापरली जातात.
बरोबर.
तर अ, कुठलीही तणनाशके वापरली, कुठल्याही कंपनीची तणनाशके वापरली तरी बऱ्याच शेतकऱ्यांची अशी कंप्लेंट असते की काही रिझल्टच येत नाहीये. तर मग त्यावर तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
तर ह्यावर मी एकच सांगेन, प्रत्येक तणनाशक मध्ये दोन प्रकार आहेत, सिलेक्टिव्ह, नॉन सिलेक्टिव्ह. आणि तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये मारत आहात, ज्या पाण्यामध्ये मारत आहात, पहिला तर पाण्याचा पीएच तुम्ही पहिला जस्टिफाय केला पाहिजे.
हम्म.
हं.
सगळ्यात महत्वाचा पीएच पाण्याचा. पाण्याचा पीएच जर नॉर्मल असेल तर कुठलंही विडीसाइड्स काम करतं. शेतकरी ह्या गोष्टी बघत नाही. प्रॉपर डोस आणि प्रॉपर स्टेज फार महत्वाची वीडमध्ये. वीडमध्ये ग्रोईंग स्टेज जी असते, ग्रोईंग स्टेजमध्ये कुठलंही तुम्ही तणनाशक अगदी प्रॉपर डोस मध्ये घेतलं तर तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट मिळतात. का? कारण ग्रोईंग स्टेजमध्ये जसं अपटेक, लहान मुलगा जसं भूक त्याला जास्त असते, म्हाताऱ्या माणसाला कमी असते.
हम्म.
ग्रोईंग स्टेजमध्ये before reproductive growth growing stage असते, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते, पिरियडमध्ये तुमचं तणनाशक जर स्प्रे झालं तर ते पटकन प्लांट बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं आणि प्लांट बॉडीमध्ये ते सर्क्युलेट होतं, मेटाबॉलिझम मध्ये सर्क्युलेट होतं, पटकन तण मरतं. शेतकरी काय करतो, बऱ्याचदा आता आमचे जे फील्ड ऑब्झर्वेशन आहे, तण फार मोठं झाल्यानंतर तणनाशकाच्या मागे लागतो, काहीच करू शकत नाही. कारण त्यावेळेस व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे वाढीची अवस्था, त्याच्यामध्ये त्याला भूक जास्त असते, हंगर जास्त जे असेल ते घेत असतं. आणि मॅच्युरिटी स्टेज, रिप्रोडक्टिव्ह स्टेज म्हणजे ज्यावेळेस फ्लावरिंग आणि फ्रुटिंगचा पिरियड येत असतो त्यावेळेस ते त्याचं मेटाबॉलिझम कमी असतंय, कारण त्याला आता त्याचं पुढचं जनरेशन तयार करायचं आणि मरायचं, मॅच्युरिटी आलेली असते. फुलं फळाच्या स्टेजला तुम्ही जर मारलं तर तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट मिळतच नाही. त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याने पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की आपली वीडची स्टेज, तणाची स्टेज कुठली ती बघायला पाहिजे.
हम्म.
ती स्टेज एवढी महत्वाची की तुम्हाला चांगले रिझल्ट पाहिजे असतील, रिझल्ट सगळे चांगले येतात. ज्या काय बेसिक पॅरामीटर्स आहेत, पाण्याचा पीएच आहे आणि वीडची स्टेज सगळ्यात महत्वाची, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर ह्याच्यामध्ये पण कसं होतं, शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी जरी मॅनेज केल्या तरी प्रॉपर डोस न गेल्यामुळे सुद्धा तणनाशक कंट्रोल होत नाही. म्हणजे समजा शेतकऱ्याला एका एकरसाठी एक लिटरची बाटली लागत असेल तर त्याला दीड लिटर लागतं, तर तो काय करतो, एक लिटरच डायल्यूट करून दीड लिटर करून वापरतो.
हम्म.
त्यामुळे डायल्युशन जास्त झालं तरी सुद्धा रिझल्ट येत नाही. शेतकऱ्यांनी एवढी काळजी घ्यायची की यामध्ये प्रॉपर डोस सगळ्यात महत्वाचा, चांगला प्रोडक्ट घेणं फार महत्वाचं आहे आणि वीडची स्टेज महत्वाची, सगळ्यात महत्वाची वीडची स्टेज.
हम्म.
या गोष्टी शेतकऱ्यांनी फार महत्वाची काळजी घेणं गरजेचं आहे.
तर तुम्ही म्हटलात की इनिशियल स्टेजची काळजी घेतली पाहिजे, पण बरेच जे प्रोडक्ट्स आहेत मार्केटमध्ये ते पोस्ट इमर्जन्सी साठी वापरा वापरणं त्याच्यावर लिहिलं असतं, डिस्क्राईब केलेलं असतं की पोस्ट इमर्जन्सीमध्ये वापरा पेस्टच्या.
बरोबर. ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रकार सांगतो, प्री इमर्जन्स आणि पोस्ट इमर्जन्स. प्री इमर्जन्स म्हणजे बिफोर सोईंग, म्हणजे उगवण्याच्या अगोदर, म्हणजे तण उगवायच्या अगोदर ते मारायचं, ते प्री इमर्जन्स मध्ये असतात.
हम्म.
पण सगळेच बाकीचे सगळे म्हणजे ग्लायफोसेट असू द्या, टू असू द्या, त्याला पोस्ट इमर्जन्स तण उगवल्यानंतरच मारायचे आहेत. पण तण उगवल्यानंतर मारायचे म्हणजे कधी, ग्रोईंग स्टेजमध्ये. तुम्ही जे आता शब्द वापरला पोस्ट इमर्जन्सी, उगवल्यानंतरचे, तर काही मॉलिक्युल आहेत पेंडेमिथालिन, ऑक्सिक्लोरोक्विन आहे, हे जे मॉलिक्युल आहे ते प्री इमर्जन्स, तण उगवायच्या अगोदरच ते बी अवस्थेत असतानाच मारावं लागतं.
हम्म. अच्छा.
त्यात पण कसं प्रॉपर मॉइश्चर जर सॉइलमध्ये असेल, जमिनीमध्ये प्रॉपर मॉइश्चर असेल, प्री इमर्जन्सीचा स्प्रे व्यवस्थित झाला तर ते सुद्धा उगवत नाही. शेतकरी ती काळजी घेत नाही की मॉइश्चर प्रॉपर पाहिजे, ते सॉइलमध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीने मातीमध्ये मिसळलं पाहिजे.
हम्म.
ह्या गोष्टी आहेत.
सर, आत्ताच्या मोसमामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी केळीचं पीक घेतलंय, तर त्याच्या त्याचं नियोजन कसं करावं?
केळी हे कमर्शियल पीक आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पेस्ट आणि डिसीजचा प्रॉब्लेम फार कमी. डिसीज फक्त मेजरली दोन डिसीज, सिगाटोका वगैरे आहे, करपा आहे, दोन डिसीज आहेत, त्याच्यावर थोडंसं फोकस करायला लागतं का तर टेम्परेचरच्या अपडाऊन्समुळे ते काही गोष्टी असतात. तर ह्याच्यामध्ये मेन पार्ट आहे तो न्यूट्रिशनचा पार्ट आहे. न्यूट्रिशनच्या पार्टमध्ये तुम्ही जर एन पी के आणि मायक्रोन्युट्रिएंट बॅलन्समध्ये जर तुम्ही सप्लाय केला, तुम्ही चांगला बुंदा इनिशियल फर्स्ट थ्री मंथच्या स्टेजमध्ये तुम्ही फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे लक्ष दिलं, वाढीकडे लक्ष दिलं, त्याचा बुंदा कसा मोठा होईल ह्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर पुढं जे घड जो बाहेर पडतो तो तुमचा चांगल्या क्वालिटीचा पडतो, त्याला वजन चांगले मिळते, परत चांगले मिळते, तुम्ही एक्सपोर्टच्या लेवलचं तुम्ही काढू शकता. पहिली जी तीन ते चार महिन्याची स्टेज आहे ही फक्त मोल्डिंगची स्टेज आहे. त्यात तुमचं हेल्दी पीक तयार होणं गरजेचं आहे, तर बुंदा चांगला होणं गरजेचं आहे, पानं चांगली सेट होणं गरजेचं आहे, फोटोसिंथेसिस चांगलं होणं गरजेचं आहे. ते बेसिक जी गोष्ट आहे, समजा काय फंगिसाइड्स आहे, समजा जो पॉलिक्युर आहे किंवा तुमचा अँट्रोकॉल आहे, करपासाठी जर तुम्ही रिकमेंड केलं तर ते चांगल्या पद्धतीने कव्हर होते. त्यात काही एवढं पेस्ट मॅनेजमेंटचा विषय येत नाही. सगळ्यात मेन आहे तो न्यूट्रिशनल मॅनेजमेंटचा. त्याच्यात आपण बऱ्याचशा टेक्नॉलॉजी पण डेव्हलप केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हायली रुटीन स्टिम्युलंट देऊन मुळांची भूक वाढवून झाडाला कसं चांगल्या पद्धतीनं न्यूट्रिशन जाईल असे आपले आपण स्वतः सुद्धा काही मॉलिक्युल डिझाईन केलेले आहेत, ते खूप शेतकऱ्यांनी पण अप्रिशिएट केले आहे. त्यामुळे केळीमध्ये कीट नियंत्रण हा विषय जास्त मेजर नाही, कीट जास्त नसते.
हम्म.
एक फवारणी जरी झाली टोटल हिरवी अवस्था असते त्यावेळेस, त्यात जास्त कीट लागत नाही. त्याच्यामध्ये मेन सिगाटोका आहे, करपा हे दोनच डिसीज आहेत. त्याच्यावर सुद्धा प्रॉपर टायमिंगला तुम्ही जर घेतले दोन तीन मॉलिक्युल्स खूप चांगले रिझल्ट येतात. पण ते सुद्धा एवढे शेतकऱ्यासाठी मेजर आहे. शेतकऱ्यासाठी मेजर आहे तुमचं पीक हेल्दी न्यूट्रिशनली बॅलन्स कसं राहील, तर न्यूट्रिशन कसं जा चांगलं.
हम्म.
लहान मुलांना जसं आपण सुरुवातीला जपतो तसं सुरुवातीपासून हेल्दी असेल तर खूप कमी हेल्दी होतं.
हम्म.
सुरुवातीस तीन महिन्यात तुम्ही जर चांगलं न्यूट्रिशनल बॅलन्स ठेवला तर तुम्हाला पुढचं येणारं यील्ड, तुमचं बाहेर कोका बाहेर येतो किंवा
हम्म.
हम्म.
तुमचं गड बाहेर पडतो, ते तुम्हाला क्वालिटी चांगली मिळते.
हम्म.
जेवढा बुंदा मोठा तेवढा घड मोठा.
हम्म.
अच्छा.
ह्या गोष्टी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे शेतकरी.
अ, सर, हल्ली बाजारात ग्लायफोसेट नावाचा एक पदार्थ आहे जो बऱ्याच मोठ्या प्रमाणात वापरला जातो. तर मग अ, अनेक शेतकऱ्यांनी तो वापरलाय, तर तो वापरून सुद्धा त्याचा काही रिझल्टच येत नाही असं हल्ली म्हणणं आहे शेतकऱ्यांचं. तर त्यावर तुमचं काय मत?
बरोबर बरोबर. ग्लायफोसेटच्या मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस प्रत्येकांचे वेगळे वेगळे आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये पाण्याचा पीएच फार मॅटर करतो, कारण हा सॉल्ट फॉर्ममध्ये आहे. ग्लायफोसेट अमोनियम जे आहे, मोनोआयसोप्रोपिल अमाइन सॉल्ट जो आहे ग्लायफोसेटचा त्याला हा सॉल्ट आहे. त्यामुळं शक्यतो शेतकऱ्यांनी ना केव्हाही ग्लायफोसेट वापरताना पाण्याचा पीएच कंट्रोलमध्ये आणणं गरजेचं आहे. सायट्रिक ऍसिड असेल, पीएच बॅलन्स असेल, लिंबू असेल, थायोयुरिया असेल किंवा युरिया असेल, कंपल्सरी प्रत्येकाला यूज केलं पाहिजे. पीएच डाऊन होतो, पीएच डाऊन आलं तर चांगलं काम करतं. दुसरी गोष्ट हे हे आहे नॉन सिलेक्टिव्ह आणि कॉस्टिंगसाठी बऱ्याचशा अनइथिकल कंपनीज आहेत, कसंही मार्केटमध्ये देतात.
हम्म.
आम्ही जी प्रोसेस यूज करतो ती स्टँडर्ड प्रोसेस यूज करतो. मेन जो कंटेंट आहे active ingredient, glyphosate active ingredient, त्याला ऍक्टिव्ह करण्यासाठी टॅलोमाइन जो घटक असतो तो घटक मेजरली कंपनी यूज करत नाही, तो मॉलिक्युल ऍक्टिव्हेट ठेवतो. तर घेताना सुद्धा शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे की क्वालिटी बघूनच घेतलं पाहिजे. जरी क्वालिटीचं तुम्ही घेतलं तर शेवटी तुमच्या मातीचा पोत, पाण्याची प्रत या दोन गोष्टी बघितल्या पाहिजेत. कारण कुठलाही सॉल्ट स्प्रे करताना तुम्हाला पीएच बॅलन्स करावाच लागतो, हे सॉल्ट फॉर्ममध्ये आहे. त्यामुळं ग्लायफोसेट घेताना चांगल्या प्रतीचं घ्या आणि फक्त पाण्याचा पीएच मेंटेन करा, तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट मिळतात. बेसिक गोष्टी ही शेतकऱ्यांनी फक्त अंमलात आणल्या पाहिजे.
अ, सर, संपूर्ण भारतामध्ये फक्त तुम्हीच अ, अळी नियंत्रणासाठी एमामेक्टिन बेन्झोएट या फाईव्ह पर्सेंट फॉर्म्युलेशन बनवता हे, तर याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नाही, संपूर्ण भारतामध्ये बनवतात भरपूर, पण फक्त आपली स्पेशालिटी आहे की थोडंसं स्वतःचं आर एन डी आपलं आहे आणि काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आहेत रिसर्चमधले, ते आता आम्ही यूज केलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांना कसं होतं की युनिफॉर्म इमामेक्टिन मार्केटमध्ये मिळत नाही आहे किंवा काय जे एक्स वाय झेड त्यांचे काय सोर्सेस असतील ते त्या पद्धतीने मिळत नाही. त्यामुळे आम्ही जे एस ओ पी सेट केलेला आहे तो आमच्यासारखा एस ओ पी अजून कोणी सेट केलेला नाही. पाच ते सहा सेकंदामध्ये आमचं पाण्यामध्ये डिस्पर्शन त्याचं आहे, युनिफॉर्मिटी आहे आणि रिझल्ट खूप चांगले आहेत की ऑल टाईप्स ऑफ लार्वासाठी. तुम्हाला बघायचं असतं तर मी दाखवतो ह्याच्यामध्ये. एवढं फास्ट कोणाचंच विरघळत नाही, कमीत कमी आठ ते दहा मिनटं लागतात विरघळायला. ही आमची खासियत आहे.
अरे बापरे.
आणि ऑल इंडियामध्ये हे आणि आमच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला विरघळ कमीत कमी ॲव्हरेजली आठ ते बारा मिनटं लागतात जनरली बाकीच्यांच्या.
झालं, विरघळलं. हम्म.
आमचं एक पाच ते सहा सेकंदामध्ये विरघळतं.
हम्म.
डिस्पर्शन चांगलं असल्यामुळे शेतकऱ्यांना रिझल्ट खूप चांगले येतात आणि ओन मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे शेतकऱ्यांना रेटही चांगले मिळतात.
हम्म.
हे आमचं प्लस पॉईंट आहे. आणि बऱ्याचशा कंपन्यांना आम्ही सप्लाय पण देतो आहे बी टू बीमध्ये. डे नाईट आमचं हे युनिट चालू असतं आणि साईजसुद्धा खूप आमची मार्केटमध्ये मोस्टली ॲक्सेप्टेड आहे.
सर, पिकावर जी अळी पडते तिचं लाईफ सायकल कसं असतं आणि त्यावर नियंत्रण कसं करता येईल?
अ, अळीचे बरेच प्रकार आहेत.
हम्म.
कुठलीही अळी अळी असेल तर ही मॅक्झिमम नाईन्टी पर्सेंट ही नॉक्टर्नल, नॉक्टर्नल म्हणजे रात्रीचं फिडिंग करणार आहे, रात्री ऍक्टिव्ह असते, दिवसभर खात असते आणि जेव्हा सकाळी सूर्य उगवला उजळले की ती जाऊन तिचं जे होस्ट प्लांट आहे किंवा सॉइल आहे जिथं ती राहू शकते अशा ठिकाणी जाऊन ती राहते.
ओके.
दिवसभर स्लगिश अवस्थेमध्ये खाऊन रेस्ट घेत असते.
हम्म.
संध्याकाळ झाली परत ती ऍक्टिव्ह होत असते. याची लाईफ सायकल म्हणजे अंडी, आता हे एक्झाम्पल आपण समजा स्पोडोप्टेराची अंडी कोबी फ्लावर असते किंवा तुमची हेलिओतीची आहे, पॉडबोरर आहे, ह्याचं
हम्म.
हम्म.
जर घेतलं जनरल एकवीस दिवसाची लाईफ सायकल, ह्याच्यामध्ये एक फिमेल ही तीनशे ते साडेतीनशे अंडी एका वेळेस देत असते कमीत कमी, मॅक्झिमम साडेचारशे पर्यंत अंडी देत असते.
बापरे.
किती हेल्दी त्याच्यावर डिपेंड आहे. ह्याचं ज्यावेळेस एक लिंग असतं तर हा एक पिरियड आहे. जनरली फार्मरच्या अँगलने जर बघितलं त्या अमावस्या पौर्णिमा म्हटली जाते, तर ह्याच्या पाठीमागे सायन्स आहे की अमावस्या पौर्णिमेलाच का एग लेइंग करत असते. जो पृथ्वीवरचा जो मॅग्नेटिक फील्ड आहे त्याचा थोडासा त्याचा इफेक्ट होत असतो, ते पूर्णपणे त्याच्यावर ह्याच्याप्रमाणे चालत असते. आज आपल्याकडे घड्याळ आपल्याला टायमिंग समजतं, त्यांच्याकडे काय आहे, ते रात्र झाली की त्यांना समजतं कुठल्या पिकावर अटॅक करायचं, कधी बाहेर निघायचं, दिवस झाला की सकाळी किती वाजता गेलं पाहिजे, कुठं लपून बसलं पाहिजे, कुठं आपले पॅरासाइट्स आपल्याला खायला येणार नाही.
हम्म.
त्यांचं ते नॅचरली ती अकोमोडेटेड आहे. एक एक फिमेल साधारणतः तीनशे ते साडेतीनशे अंडे घालते. याच्यामध्ये तुम्ही डॅमेज एक दहा टक्के जरी धरलं समजा, दहा टक्के किंवा वीस टक्के जरी धरलं तर समजा पन्नास साठ अंडे फक्त उभं पण दोनशे ते अडीचशे पिल्लं एक फिमेल देत असते.
एक टाइम.
छोटस अगदी अर्धा ग्रॅम पाऊन ग्रॅम वजन असते. तर त्या आळ्या चार ते पाच स्टेजमध्ये वाढल्या जातात. पहिली स्टेज जी असते ती फर्स्ट इन्स्टार म्हटलं जातं, म्हणजे अंड्यातनं बाहेर पडल्या पडल्या ती स्टेज जी असते ती एवढी हेवी फिडिंग असते, ती फक्त खातच असते, जे घावल हिरवं दिसेल ते घावत असते, एकदम हेवी फिडिंग. दोन तीन दिवसानंतर त्याचं स्टेजचं कन्व्हर्जन होतं सेकंड इन्स्टार, थर्ड इन्स्टार, हळूहळू सातव्या आठव्या दिवसापर्यंत आणि आणि पाच चौथ्या पाचव्या इन्स्टारपर्यंत जाते, फार एवढी मोठ्या होत जाते. ती ही एवढी म्हणजे डोळ्याने न दिसणारी आळी आज एवढी मोठी जर चार पाच इंचापर्यंत ते दोन तीन इंचापर्यंत होत असेल तर तिला फीड किती लागत असेल एका आळीला?
हम्म.
एक पतंग सर समजा तीनशे साडेतीनशे अंडे आळी म्हणजे अंडे घालते, त्याच्यामध्ये दोनशे दोनशे आळ्या तर जगतात. असे किती पतंग शेतामध्ये असतात त्याचं तुम्ही जर कॅल्क्युलेशन काढलं तर खूप शॉकेबल आहे. त्यामुळं हा एकवीस दिवसाचा पिरियड आहे ते first instar, second instar, third instar, ह्या तीन इन्स्टार पर्यंत अळीची ही ग्रोईंग स्टेज असते. ग्रोईंग स्टेजमध्ये त्यांचं हेवी फिडिंग असतं आणि हेवी फिडिंगच्या पिरियडमध्ये जर तुमचा स्प्रे गेला तर शंभर टक्के रिझल्ट मिळतो. चौथा इन्स्टार आणि फिफ्थ इन्स्टार ह्या वेळेस अळी खूप मोठी दिसते पण ती खात काय नाही, कारण तिला आता प्युपेशन मध्ये जायचं असतं. प्युपेशन म्हणजे कोशावस्था. कोशावस्थेत जाताना ती पूर्णपणे डायटिंगवर जाते.
आणि आळीचं रूपांतर कोशामध्ये होतं. त्याच्या वरचं जे कोटिंग आहे ते सगळं लिग्निन पेक्टिनचं जास्त स्ट्रॉंग हार्ड बनतं. याला प्युपेशन मध्ये गेलं की ते पूर्णपणे डॉर्मंट अवस्था, त्याला ॲस्टिवेशन हायबरनेशन म्हणजे उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये जे सुप्त अवस्था जातात त्याला हे शब्द वापरला जातात, ॲस्टिवेशन हायबरनेशन. ती सुप्त अवस्था अशी असते की पुढचं जोपर्यंत सुटेबल क्लायमेट मिळत नाही तोपर्यंत ते सुप्त असतं. तुमचं हजार वर्ष जरी तुमचं, मी शब्द व्यवस्थित वापरायला लागलो, हजार वर्ष जरी तुम्हाला सुटेबल क्लायमेट नाही मिळलं, शंभर वर्ष जरी सुटेबल क्लायमेट तरी ती सुप्त अवस्था आहे तशी टिकून राहते मातीमध्ये. सगळ्याचं प्युपेशन मातीमध्ये होत असतं. ज्यावेळेस सुटेबल क्लायमेट मिळेल त्यावेळेस लगेच त्यातून प्युपेशन मधून पतंग बाहेर येतो. पतंग बाहेर आलं त्याचं लाईफ फक्त दोन ते तीन दिवस असते. तीन दिवसामध्ये मेल आणि फिमेल फक्त नेक्टरच्या सर्चमध्ये असतात, ते फक्त नेक्टरवर जगत असतात, म्हणजे कंद फुलातला कंद त्याच्यावर जगत असतात. हा पिरियड अमावस्या पौर्णिमा जे आपण म्हणतो शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये, ह्या पिरियड हा पिरियड हा त्यांचा ऍक्टिव्हिटीज असतो की तुमचं जिथं त्यांचं सुप्तावस्था गेलेली आहे त्या एरियामध्ये कुठलं पीक आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
हम्म.
वांगी लावली की वांग्यावरची जाळी येते, हरभरा लावली की हरभऱ्यावरची जाळी येते.
हम्म.
कोण नियंत्रण करते? हे निसर्गच नियंत्रण करते. ऑटोमॅटिक सेन्स तो परमेश्वराने त्याला दिलेला आहे. ह्या ज्या स्टेजेस आहेत, तुम्ही फोर्थ आणि फिफ्थ इन्स्टारला जर तुम्ही अगदी कितीही स्ट्रॉंग क्लोरोन ट्रॅनिल क्लोर असू द्या, पाच टक्केचं इमॅमेक्टिन बेन्झोएट असू द्या, म्हणजे स्प्रे केला तर रिझल्ट होणार का? कारण ते आळी खातच नाही.
हम्म.
आळीला मारायसाठी तुम्हाला पहिल्या तीन स्टेजेस महत्वाचे आहेत, first instar, second instar, third instar. शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं. आणि एग लेईंग प्रोसेस जी असते आणि याच्यामध्ये मेल फिमेलचं ज्यावेळेस मेटिंग होतं, इमिडिएट आठ ते बारा तासात ती अंडी फिमेल घालते, पटकन मरून जाते.
हम्म.
आणि मेल हा मेटिंग झालं की इमिडिएट मरून जातो. त्यांची लाईफ सायकल इथं संपून जाते. पण हे जे पाठीमागे जी प्रोजेनी ठेवतात त्याचा इफेक्ट फार मोठा होतो. हे कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला फर्स्ट इन्स्टार, सेकंड इन्स्टार ही आळीची अवस्था लक्षात घेऊन तुम्हाला फवारणी, साधं जरी कीटकनाशक जरी तुम्ही मारलं, कारण ती एवढं खात असतंय, थोडं जरी पॉयझन त्याच्या पोटात गेलं तर ती मरते, माणूस मरतो. त्यामुळे ते कीट खूप लहान आहे. तर शेतकऱ्यांना प्रॉपर स्टेज न कळल्यामुळं हा प्रॉब्लेम येतो, रिझल्ट येत नाही म्हणतात. तर शेतकऱ्यांनी एवढीच काळजी घ्यायची, सुरुवातीच्या दोन स्टेजेस आहेत त्या स्टेजेस लक्षात ठेवून जेवढ्या आळी मोठी दिसत तेवढं तुम्ही जर औषध कडक वापरलं तर काही उपयोग होणार नाही, कारण ते आळीची सुप्त अवस्था असते. एकदमच कडक औषध वापरलं तर ते फिफ्थ इन्स्टार पण गाठत नाही, चौथ्या इन्स्टारलाच पटकन प्युपेशन मध्ये जाते लगेच. एवढा सेन्स त्यांना दिलेला आहे.
हो.
एकदा ते सुप्त अवस्थेत गेली, वरची ते प्युपा असतो कोश, जे वरचं जे थर असते काहीच भेदू शकत नाही.
कुठलंच केमिकल भेटू शकत नाही. त्याच्यामध्ये अगदी सेफ असतं, एक प्रकारचं वरचं कवच असतं, लिग्निन आणि पेक्टिनचं असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेताना एकच घ्यायची, ह्या दोन स्टेजेस लक्षात ठेवायच्या आणि एकवीस दिवसाच्या पुढे लाईफ सायकल कुठल्याही पतंगवर्गीय अळीवर्गीय याला लेपिडोप्टेरस पेस्ट, दुसरी जी आहे ती कोलिप्टेरस पेस्ट. कोलिप्टेरस पेस्ट म्हणजे तुमचा मुंगावर्गीय सगळं त्यात ज्यामध्ये हुमणी येते असं, त्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवल्या पाहिजे.
सर, पाण्याच्या पीएचचा तणनाशकावर किंवा कीटकनाशक वापरताना काही परिणाम होतो का? म्हणजे त्याचा काय संबंध?
हा फार महत्वाचा विषय आहे शेतकऱ्यांसाठी, कारण शेतकरी काय करतो, दुकानातून जातोय, औषध आणतो, पाण्यात मिसळतो, फवारतोय, परत चार दिवसानंतर रिझल्ट आला नाही, तुम्ही किती जरी चांगला औषध.
हम्म.
प्रत्येक एरियामध्ये पाण्याचा पीएच वेगळा आहे, पाण्याचा टीडीएस वेगळा आहे आणि कुठलेही सगळे इनऑर्गॅनिक मॉलिक्युल आहेत.
हम्म.
ही इनऑर्गॅनिक मॉलिक्युल ज्यावेळेस काम करत असतात त्यावेळेस पीएच आणि ईसी त्याचा फार महत्वाचा असतो. पीएच जर नॉर्मल असेल बिलो सेवन तर कुठलंही इन्सेक्टिसाइड असू द्या किंवा कुठलंही विडिसाइड असू द्या, खूप चांगलं काम करतं.
हम्म.
तर ह्यासाठी शेतकऱ्यांनी पहिला पाण्याचा पीएच बघितला पाहिजे. दुसरी गोष्ट, पीएच जर हाय असेल पीएच कमी करून घेतला पाहिजे. पीएच कमी करून घेत असताना त्याच्यामध्ये शेतकऱ्याला तिथं अवेलेबल काय आहे, थायोयुरिया मिळते, युरिया मिळते, किंवा तुमचं लिंबू नसेल तर लिंबू आहे किंवा सायट्रिक ॲसिड आहे, हे मिळते जनरली.
हम्म.
मी पहिला पीएच कमी करून घेईन पाण्याचा आणि प्रॉपर डोसचं इन्सेक्टिसाइड किंवा विडीसाइडचा घेतला तर एकदम परफेक्ट तुम्हाला रिझल्ट मिळते.
हम्म.
तर विडीसाइडमध्ये स्प्रे करताना ग्रोईंग स्टेज हा विषय फार महत्वाचा आहे. मॅच्युरिटी स्टेज पास झाल्यानंतर तुम्ही अगदी प्युअर जरी विडीसाइड्स वापरलं तरी सुद्धा तुम्हाला परफेक्ट रिझल्ट मिळत नाही, कारण ग्रोईंग स्टेजमध्ये तुमचं मेटाबॉलिझम फास्ट असतं, न्यूट्रिएंट अपटेक फास्ट असतं, त्याच्याबरोबर तुमचं जे स्प्रे केलेलं हर्बिसाइड्स आहे ते पटकन प्लांट बॉडीमध्ये सर्क्युलेट केलं जातं आणि रिझल्ट खूप चांगले मिळतात.
हम्म.
दोन पॅरामीटर एक लक्षात ठेवा, पीएच पीएच कमी करून घ्यायचा शेतकऱ्यासाठी खूप सोपं आहे. जरी काय नाही मारतं एक लिंबू तरी घे, लिंबाने पीएच करू.
हम्म.
दुकानामध्ये सायट्रिक ॲसिड मिळतंय, थायुरिया मिळतं, युरिया आहे, चारपैकी कुठले घ्या, पीएच कमी करून घ्या आणि कुठलंही तणनाशक वापरताना ते मिक्स करा आणि मारा. मारत असताना तणाची अवस्था ही रिप्रोडक्टिव्ह स्टेजला गेलेली नसावी, इनिशियल स्टेज असावी, ग्रोईंग स्टेज असावी, ज्याच्यामध्ये तुमचं अब्सॉर्प्शन फास्ट होतं.
हम्म.
एकदा प्लांट बॉडीमध्ये गेले की ते तसं काम करायला सुरुवात होते, प्लांट बॉडीमध्ये झालं. मॅच्युरिटी स्टेज आल्यानंतर काय होतं, प्लांट फोटोसिंथेसिस रेट कमी होतो, न्यूट्रिएंट अपटेक कमी होतो. तुम्ही किती जर त्याच्यावर मारलं तर ते प्लांट बॉडीमध्ये तर शेतकऱ्यांना मेन प्रॉब्लेम आहे की तणाची स्टेज त्यांच्या लक्षात येत नाही आणि त्यांच्याच ह्या कंप्लेंट आहेत.
हम्म. हम्म.
ज्यांची ग्रोईंग स्टेजमध्ये स्प्रे होतात त्यांची कोणाचीही कंप्लेंट नाही आणि डोस अंडर डोस गेले तरी रिझल्ट येतात.
कारण शेवटी ती पोल्यूट केलं त्यांनी, त्यांची मेटाबॉलिक सिस्टीम पोल्यूट केली. ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी फार लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
सर, Palvi Agrico कडून तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आम्हाला दिला आणि आमच्या शेतकऱ्यांना बऱ्याच गोष्टी समजून सांगितल्या. तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की लिहा. सर तुमच्या शंकांचं निरसन नक्की करतील. धन्यवाद.
धन्यवाद.